कुंभारी येथून 16 वर्षीय मुलास अज्ञात इस्माने फूस लावून नेले पळवून, वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फिर्यादी सिद्धाराम इरप्पा कोळी, वय वर्ष 46, राहणार कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 30 डिसेंबर 2023 रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीच्या राहत्या घरातून फिर्यादीचा मुलगा इरेश सिद्धाराम कोळी, वय वर्ष 16, राहणार कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर याला कोणीतरी अज्ञात इस्माने फिर्यादीच्या संमती वाचून अज्ञात कारणावरून फूस लावून पळवून नेले आहे. त्याचा नातेवाईकांनी इतरत्र शोध घेतला असता तो मिळून आला नाही, म्हणून अज्ञात इस्माविरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस नाईक चौगुले हे करीत असल्याची माहिती गुरुवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.